संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता दिवसाची स्थापना केली आणि दोन हजार एकमध्ये दरवर्षी एकवीस सप्टेंबर हा दिवस चोवीस तास जागतिक अहिंसा आणि युद्धविरामासाठी निश्चित केला. हार्टफुलनेसने नेहमीच संयुक्त राष्ट्रांच्या या उपक्रमाला पाठिंबा दिला आहे आणि दोन हजार पंचवीसच्या आंतरराष्ट्रीय शांतता दिवसानिमित्त हार्टफुलनेस मार्गदर्शक दाजी यांचा हा संदेश सादर आहे.
नमस्ते प्रिय मित्र हो. शांती आपली खरी प्रकृती आहे. आपण ध्यान, प्रार्थना, जागरूकता आणि प्रामाणिक हेतू यांच्या माध्यमातून आपल्या अस्तित्वाच्या केंद्रातील शांततेशी जुळतो, तेव्हा आपल्याला जाणवणारी शांती स्वाभाविकपणे आपल्यासोबत येते आणि बाहेरही प्रसारित होते. याचा प्रभाव आपल्या कुटुंबांवर, समाजावर, मानवजातीवर पडेल आणि पृथ्वी माता त्या शांतीपूर्ण स्पंदनांनी कंपायमान होईल. यावर कृती करण्याच्या आवाहनाला प्रतिसाद देताना कॅनडातील हार्टफुलनेस अँड पीसफुलनेस कम्युनिटीने पीस चॅलेंजसोबत अतिविशाल आणि दीर्घकालीन शांतता दिवस आयोजित केला. याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो.
एकवीस दिवसांच्या या पीस चॅलेंजमध्ये दहा शहरांमध्ये प्रत्यक्ष संमेलने आणि एक हजारहून अधिक लोकांचा सहभाग आहे. जगभरातील इतर अनेक हार्टफुलनेस कम्युनिटी देखील या प्रसंगी सामील होत आहेत. चॅलेंज पूर्ण करणाऱ्या सहभागींना एकवीस सप्टेंबर रोजी शांती राजदूत म्हणून सन्मानित केले जाईल.
शांती राजदूत एका पदवीच्या पलीकडे आहे. ते एक वचन आहे, निर्णय करण्यापूर्वी ध्यान देऊन ऐकण्याचे, दुखावलेला घाव भरण्याचे, फूट आहे तिथे एकत्रीकरणाचे ते वचन आहे. तुमचे उदाहरण शांतीची स्वप्ने पाहण्याचे विसरलेल्या हृदयांमध्ये आशा प्रज्वलित करते. जेव्हा एक व्यक्ती शांती निवडते, तेव्हा एक लहर सुरू होते. जेव्हा अनेक जण शांती निवडतात, तेव्हा जग बदलते. एकत्रितपणे शांतता पूर्ण जगासाठी आता कृती करूया. आणि कृपया लक्षात ठेवा, आपले हृदयच जगाला एकत्र आणते.